शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी व त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी शिवसेना उबाठाच्या वतीने धरणगाव तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. जळगाव जिल्ह्यासह धरणगाव तालुक्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्या नुकसानीची भरपाई पंचनामे करून त्वरित मिळावी यासह नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान मिळावे. महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे व सरसकट कर्जमाफी द्यावी. शासनाने शेतकी संघांना ज्वारी खरेदीची 3000 क्विंटलचे उद्दिष्ट हे 10,000 क्विंटलपर्यंत करावे. शासनाकडून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना लाभार्थी 8 महिन्यांपासून थकीत लाभ त्यांना त्वरित देण्यात यावा. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य तो हमीभाव मिळावा यासह विविध मागण्या शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांच्याकडे केल्या. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट शरद माळी, उपजिल्हा संघटक राजेंद्र ठाकरे, तालुका प्रमुख शहर प्रमुख भागवत चौधरी, शेतकरी आघाडी तालुका प्रमुख विजय पाटील, माननीय नगरसेवक जितेंद्र धनगर, उपजिल्हा संघटक विनोद रोकडे, रमेश चव्हाण, रवी अहिरे, सुनील चव्हाण, लीलाधर पाटील, संतोष सोनवणे, गजानन महाजन, सचिन पाटील, प्रेमराज चौधरी, निवृत्ती महाजन, संजय पटुने, नंदू करोसिया, ज्ञानेश्वर महाजन, सतीश बोरसेसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
झालीच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. पाहिजे.
कोण म्हणे देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणे देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणे देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. अवकाळी पावसाचे पंचनामे झालेच पाहिजे. अवकाळी पावसाचे पंचनामे झालेच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. माननीय उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. जय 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 भवानी, जय शिवाजी.
सुरुवातीला काल जे विमान दुर्घटना झाली त्याच्यामध्ये 265 प्रवासी तसेच भावी डॉक्टर आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानीजी यांचा मृत्यू झाला. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही सर्व पदाधिकारी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दुसरा विषय असा आहे, 13 जूनला धरणगाव तालुक्यासह जळगावमध्ये <clears throat> शेतीपीक तसं घरांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. काही तालुक्यांमध्ये जीवितहानी झाली. तर त्या ठिकाणी तात्काळ पंचनामे करून सदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. तसेच या शासनाने शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर कर्जमाफी देऊ तसेच प्रोत्साहन अनुदान देऊ, ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं नाही. शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे. त्यामुळे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. दुसरा विषय असा आहे, आता पेरणीला सुरुवात झालेली आहे, तर मोठ्या प्रमाणामध्ये खताचं लिंकिंग होतं, तर सर्व प्रकारची खतं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावी व जे श्रावणबाळ अनुदान आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, तर 8 महिन्यापासून त्यांचं अनुदान रखडलेलं आहे, हे सुद्धा अनुदान देण्यात यावं असं या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जाहीर करतो.
चालू. हॅलो. शेतकऱ्यांना कर्जमाफी का झाली पाहिजे आणि यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही कोरा उतारा करून देऊ. मक्याचं बियाणं जे घ्यायला जातो आपण ते 50,000 रुपये क्विंटलने मी बियाणं घेतो आपण आणि विकताना 2,000 रुपये क्विंटलने. तसं कापसाचं पण 2 लाख रुपये क्विंटलने आपण बियाणं घेतो आणि विकताना 6,000 रुपये क्विंटलने विकतो. आणि या अगोदर जे भाव होते खताचे ते पण भरपूर वाढलेले आहेत. म्हणून शेतकरी अवकाळी पाऊस पडतो, त्यामुळे शेतकऱ्यांचा टोटल लॉस होतो. आणि एक तर कापसाला भाव नाही, मक्याला भाव नाही, भाव नसल्यामुळे शेतकऱ्याचं अनुदान नुकसान होतं. त्या नुकसानीची भरपाई म्हणून कर्जमाफी मागतोय आम्ही. तुमच्याकडनं मेहरबानी म्हणून नाही मागत आहे. आमचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे आम्ही कर्जमाफी मागतोय. आणि तुम्ही आश्वासन दिलं होतं की लोकांना की आम्ही कर्जमाफी करू, कोरा उतारा करू, तरी त्यांनी कर्जमाफी करायलाच पाहिजे म्हणून आम्ही हे निवेदन द्यायला इथं आलोय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही सर्व शेतकरी बांधव, शिवसैनिक पदाधिकारी आज मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात माननीय तहसील साहेबांना निवेदन देण्यात आलेलो आहोत की शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, कोणाचे पत्र उडाले आहेत, कोणाचे झाडं पडलेले आहेत, कोणाचे जे आधी पिकं लावलेले आहेत, चक्री वगैरे त्यांचेही नुकसान झाले, त्यांचेही पंचनामे सरकारने आजपर्यंत केलेले नाही. आणि मी सांगू इच्छितो की सातबारा कोरा म्हणून हे जे पांढऱ्या पायाचे सरकार बसलेलं आहे यांनी स्वतःहून जाहीर केलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही करू, शेतकरी भीक मागत नाही यांच्याकडे. यांची जबाबदारी आहे की जे तुम्ही शब्दाला जे बोलताना आपण म्हणतो की रामाचे नाव घेऊन मतं मागता, जे शेतकरी बांधवांना शेतीत कर्ज माफी करू असं मत मागितले तर त्यांना मी जी विनंती असेल किंवा मागणी आहे की तुम्ही रामाला जे नाव घेता खरं छातीवर हात टेकून त्या परमेश्वर रामाचं नाव घ्या आणि दिलेला शब्द तुम्ही पाळा, अन्यथा आणि आता सध्या माननीय बच्चू भाऊ कडूनचं जे अन्नत्याग आंदोलन चालू आहे तर तिथून जर आदेश मिळाला तर आम्ही सर्व हिंदू शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने जर येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला तर याच्या चक्का जाम आंदोलन करू आणि या सरकारला वटणीवर आणण्याचा प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ. जय महाराष्ट्र.
Loknayak News करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव, जिल्हा जळगाव.
Loknayak News.